पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. घरामध्ये एकटीच असल्याचा फायदा घेऊन अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला फूस लावून पळून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील म्हैसगाव परिसरामध्ये 20 डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. याबाबत धीरज दिघे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमधील 15 वर्ष 5 महिने वय असलेली एक अल्पवयीन मुलगी 10वीच्या वर्गामध्ये शिक्षण घेते. 20 डिसेंबर रोजी सकाळी पीडित मुलीच्या घरामध्ये सर्व लोक बाहेरगावी गेले होते. त्यावेळी पीडित मुलगी घरामध्ये एकटीच होती. मुलीचे नातेवाईक दुपारी घरी परत आले तेव्हा त्यांची मुलगी त्यांना घरामधनं बेपत्ता झाल्याचं दिसून आलं. नातेवाईकांनी तिचा आजूबाजूला नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाही. पीडित अल्पवयीन मुलगी घरामध्ये एकटीच असल्याचा फायदा घेऊन धीरज दिघे यानं कशाचा तरी आमिष दाखवून पीडित मुलीला फूस लावून पळून नेलं असा मुलीच्या नातेवाईकांना संशय आलेला आहे आणि पीडित मुलीच्या वडिलांनी त्यानुसार राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून आरोपी धीरज दिघे याच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ढेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.